दत्त दत्त नाम दे मज देवा, दत्त दत्त नाम दे मज देवा, देशील तरी द्यावा हसीदान. तुझे नाम माझे साठी वरदई, मागतो मी पायी तुझ पाशी. जरी न देशी तू मागू तरी कोणा, अगा जीवधना माय बापा. सकल शास्त्राचा सार तुची एक, दाविसी अनेक वा उगाची. प्रसाद म्हणे माझ्या कृपाळू दयाळा, प्रसाद म्हणे माझ्या कृपाळू दयाळा, माया मृगजळ दूर करी. तुझे नाम माझे साठी वरदई, मागतो मी पायी तुझ पाशी.
अत्रिनंदन दत्तराज बरवा तारी जीवा भव दुस्तरी, भक्ताचा प्रतिपाळ करी सदानंत विघ्नहरी. होता दर्शने तापदोष हरती संबोधिता वर्षुनी, करुणा मी तुझ भाकितो अवधूता आता धावुनी. नमो अत्रिसुता नमो जी दयाळा, नमो विश्वरूपा नमो जी कृपाळा. रिद्धी सिद्धिदाता करी पूर्ण आशा, नमस्कार दिगंबरा दत्त देशा, नमन माझे दत्तात्रया.
नमन माझे दत्तात्रया.
नमन माझे दत्तात्रया.
नमन माझे दत्तात्रया.
आत्रे अनुसयेच्या तनया, आत्रे अनुसयेच्या तनया.
आत्रे अनुसयेच्या तनया.
काय वाजवताय?
आत्रे अनुसयेच्या तनया. आत्रे अनुसयेच्या.
तुझे नामी लागो गोडी गुण गाई नावडी, डोळा दिसो तुझे रूप अवतार ज्ञानदीप बाळगुरुचा सेवक मागे पदकमळाचे भीक. अखंड मंडलाकारं येन व्याप्तं चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं सदालंकृत साधु संन्यास योगं मुखे परज्ञान परशास्त्रार्थनीतिं नमो बाळगुरुं ब्रह्मस्वरूपं गंगा विशुद्धं निजपादस्पर्शं सुरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं कोलंबी स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि प्रसाद योगिराजं, नमामि प्रसाद योगिराजं. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्नाम्. अन्यांश्च चरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीना दुर्बळाची देवा, दीना दुर्बळाची देवा, दीना दुर्बळाची देवा.
घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीना दुर्बळाची देवा, दीना दुर्बळाची देवा, दीना दुर्बळाची देवा.
घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीना दुर्बळाची देवा, दुर्बळाची देवा, दीना दुर्बळाची देवा.
घ्यावी घ्यावी माझी सेवा,
आता नमो संता साधू सज्जनाशी, आता
नमो संत साधू सज्जनाशी,
येणे केल्या राशी उपकाराच्या, येणे केल्या राशी उपकाराच्या.
संत साधू सज्जनाशी, आता नमो संत साधू सज्जनाशी.
माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे दे प्रेम काही कळा. दत्त दत्त नाम दे मज देवा, देशील तरी द्यावा हाची दान. तुझे नाम माझे साट वरदई, मागतो मी पायी तुझ पासी. जयांची केली स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे. श्री गुरुचे पाय हृदय घेऊ सोनी ठाय, एवढे भाग्य होय उन्मेषाशी, ते नमस्कारोनी आता. अनंत कृपा सिंधू इको कमी निरालंब सृष्टीचे रहिवासी, अनंत कोटी ब्रह्मांडाचे मालक, योगी यांची माऊली, भक्तांचा पाठीराखा, साधकांचे मायबाप, चिंतकाचा चिंतामणी, सज्जनवर चंदन भगवान दत्तप्रभू, शैव ब्रह्मानंद शहादत्त प्रभू, शहादत्ताचा अवतार संत समर्थ बाळगिरी स्वामी महाराज, परमपूज्य परमादरणीय श्री 108 महंत स्वामी गुरुवर्य मोक्षपथवासी सद्गुरु श्री रामेश्वर महाराज, ज्यांचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे परमपूज्य प्रातस्मरणीय गुरुनाम गुरु स्वानंद सुख निवासी सद्गुरु श्री डॉक्टर प्रसाद महाराज आदी करून सर्व संतांच्या चरणारविंदी समर्पित करून आपल्याला उपकृत होण्याकरता निवडलेला अभंग पूजनीय प्रसाद महाराजांचा आहे. अभंगाच्या माध्यमातून सद्गुरु श्री प्रसाद महाराज देवाकडे मागणी मागतात. मागणी मागत असताना या मागणीमध्ये अपूर्वता आहे, निर्द्वंद्वता आहे आणि अलौकिकता आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्याला अभंगामध्ये जाऊन करायचा आहे. पण या अभंगाची अपूर्वता अशी आहे, ज्याला मागायचं आहे पूजनीय महाराज ज्याच्या समोर मागतायत पुन्हा त्यालाच मागतायत, हे याच्यामध्ये अपूर्वता आहे. आणि पूर्ण अभंगामध्ये जरी 5 चरणाचा अभंग असला तरी मागणी मात्र एकच आहे. दत्ता प्रभू,
दत्ता प्रभू, दत्ता प्रभू,
लवकर चला. गाडी वाढतो माय बाप, चला.
दत्त दत्त नाम दे मज देवा, दत्त दत्त नाम दे मज देवा, देशील तरी द्यावा हाची दान. सेवेकरिता निवडलेला अभंग पूजनीय प्रसादबन महाराजांचा असून अभंगातील प्रतिपाद्य विषय असा आहे, हे देवा मला दत्त दत्त नाम दे, रिटर्न नको. आणि मला जर तुला द्यायचंच काही असेल दान स्वरूपामध्ये तर हेच दान मला पाहिजे. आणि जे नाम तू देणार आहेस ते माझ्या हृदयामध्ये साठवलं पाहिजे. साठी हृदयी. आणि हीच मागणी मी तुझ्या पायापाशी मागतोय. आणि जर तू देणार नाहीस तर मी मागणार कोणाला आहे? कारण तू जीवाचा धनी आहेस, सर्व शास्त्राचा सार तूच आहेस, जगाला वाऊग दाखवतोस. सकल शास्त्राचा सार तुझी एक, दावीसी अनेक वाऊगाची. प्रसादबन महाराज म्हणतात, तू दयाळू आहेस, कृपाळू आहेस, कनवाळू आहेस, माझ्यासारख्या अज्ञान जीवाला दूर करू नको, इतकं नक्की कर. हा अभंगाचा भावार्थ आहे. दत्ता प्रभू.
सेवेकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा आहे तो असा: चालत असलेला अखंड दत्तनाम सप्ताह चातुर्मास सांगता, त्यानिमित्तानं आयोजित केलेला हा कीर्तन महोत्सव, सव्वामण तांदळाची आनंद दत्त महापूजा, सर्व साधू संतांचं उपस्थिती आगमन होणार आहे. आणि आजचा दिवस म्हणजे जागर भगवंताकडे मागण्याचा दिवस. एक महिना काम करायचं आणि महिना संपवायच्या आदल्या दिवशी आपल्या मालकाला मागायचा अधिकार त्या सेवकाला असतो. त्या न्यायाप्रमाणे तुम्ही आम्ही मागण्याचे हक्कदार झालोत, अधिकारी झालोत, म्हणून आज मागायचंय. तुमच्या आमच्या मागणीचा जर विचार केला तर तो विचार संताच्या शास्त्राच्या तुलनेमध्ये कोण्याच लाईनमध्ये बसणार नाही. म्हणून संत देवाला काय मागतात तेच आपण आपल्या जीवनामध्ये घेऊन आपण त्यांच्या शब्दाने देवाला मागायचं, जेणेकरून देव त्या शब्दाला लक्ष देऊन आपली मागणी पुरवेल. अशीच मागणी आपण देवाला मागितली तर नक्कीच तो परमात्मा ती मागणी पुरवतो.
उदार दयाळ मागणे हे तुझ, उदार दयाळ मागणे हे तुझ.
उदार दयाळ मागणे हे तुझ, उदार दयाळ मागणे हे तुझ.
उदार दयाळ मागणे हे तुझ, उदार दयाळ मागणे हे तुझ.
प्रसादबन महाराज एका ठिकाणी बोलले, तू उदार आहेस, उदार असून दयाळू आहेस, म्हणून तुला मागणं आहे आणि तुझ्या पायापाशी मला ठाव दे. असा संताचा विचार आपल्या जीवनामध्ये चिटकून घ्यायचा आणि देवापुढे मागायला तयार राहायचं. वास्तविक परमार्थ म्हणजे मागणी करण्याची आशा संपवण्याकरता आहे. प्रपंच आणि परमार्थाची जर तुलना करत असताना जर विचार समोर घेता आला तर तो सगळ्यात पहिल्यांदा तो करता येईल ज्याच्यामध्ये निव्वळ मागायचं असतं त्याला प्रपंच म्हणतात आणि ज्याच्यामध्ये मागायचंच नसतं त्याला परमार्थ म्हणतात. तरी देखील साधू संतांनी सांगितलंय देवाला मागावं. आता अजून थोडासा बारीक विचार असा करता येईल, देवाला मागण्याकरता कोण्या कोण्या गोष्टीची आवश्यकता आहे. तसं तर सगळं जग काही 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 मागण्याकरता हपापलेलं आहे, मागणं चालू आहे. देव कोणाचं ऐकतो, कोणाच्या शब्दाला महात्म्य आहे, ही गोष्ट लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही आम्ही देवाच्या समोर जातो, मूर्तीच्या समोर जातो, देवाच्या समोर 7-8 साखरेचे दाणे ठेवायचे. देवा माझ्या मुलाला नोकरी लागू दे, सून शिकलेली मिळू दे, शेत घेऊ दे, घर घेऊ दे, गाडी घेऊ दे, पाणी लागू दे, इत्यादी अनेक मागणी आपण देवासमोर करतो. पण ह्या गोष्टी तुम्ही मागितलात म्हणून देव पुरवतही असेल, पण तुम्हाला हे देत असताना देवाला काही फार आवडतं असं नाही. कारण देवाला आवडणारी गोष्ट मागितली की देव ते देण्याकरता उक्तपणे तयार राहतो. उक्तपणे. बघा तुम्ही एखादा विषय तुम्हाला अपेक्षित आहे ते तुम्ही मागताय, देणाऱ्याची इच्छा नाही, मागितली म्हणून द्यावं लागते, तो विषय वेगळा. पण जो विषय देणाऱ्यालाही आवडतो आणि घेणाऱ्यालाही आवडतो ते देणं घेणं करत असताना अत्याधिक आनंदाची प्राप्ती त्या देणाऱ्यालाही होते आणि घेणाऱ्यालाही होते. मग तो विचार जर आपल्याला करायचा असेल, जेणेकरून तुम्हा आम्हाला दिलेल्या दानामुळे देणाऱ्याचं सुद्धा त्या ठिकाणी हर्ष वाढेल, त्याचा आनंद वाढेल, तो विषय कोणता आहे देवाला आवडतं?
नामस्मरण देवाला आवडतं, देवाचं नाम घेणारा आवडे देवासी.
आवडे देवासी तो एक प्रकार. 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 नामाचा उच्चार, नामाचा उच्चार, रात्रंदिवस. नामाचा उच्चार, नामाचा उच्चार,
देवाला अत्याधिक आवडणारा विषय नामस्मरण करणं हे देवाला आवडतं. देवाला आवडतं म्हणून ते संत करतात, देवाला आवडतं म्हणून ते भक्त करतात. देवाला आवडणाऱ्या गोष्टी आपण केल्या की देव त्याच संदर्भात अधिक द्यायला उतावळा होतो, उतावळा. बघा, एखाद्या मायमाऊलीनं आपल्या मालकाला जसं वागणं आवडते तसं जर ती वागायला लागली, नवरा कशाचच कमी करत नाही बायकोला. हे माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे. नवऱ्याच्या विरोधात वागायला लागली पत्नी की नवऱ्याची इच्छा असूनही त्याला द्यावं वाटत नाही. पत्नीनं नवऱ्याच्या मनावर नवऱ्याला आवडेल तसं जर वागलं तर तो कधी कमी पडू देत नाही. तसं देवाला आवडलं तसं जर आपण मागितलं ना तर तो आपल्याला कधी कमी पडू देणार नाही. का? समर्थाची करावी चाकरी,
चाकराची
चाकराचा फिकर समर्थ करी, भरवसा नाही ज्याचे अंतरी, अधम पापी जीव बोलीजे. आनंदगीता सांगते, समर्थाची चाकरी करत असताना जर आपल्या समर्थावर भरवसा नाही मग सर्वथा तो वाया गेला, त्याचा जन्माला येण्याचा काही सार्थक होत नाही. म्हणून सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे आपल्या इष्टवर, आपल्या मालकावर विश्वास असणं. विश्वासाशिवाय प्रपंच होत नाही तर परमार्थ कुठला होईल? विश्वास पाहिजे. तुम्हाला एक प्रसंग सांगेल. एकलव्य नावाचा एक आदिवाशाचा पोरगा होता, जंगलात राहायचा.
मोठ्या चातुर्याने गुरु द्रोणाचार्याला जाऊन समर्पित होण्याचं मानस होतं, पण द्रोणाचार्याच्या मनामध्ये एक लालसा होती की माझ्या अर्जुनाच्या समोर कोणीही धनुर्धर होऊ नये, म्हणून त्यांनी आपली कला दाबून ठेवली आणि फक्त अर्जुनासमोरच ती दाखवली. पण एकलव्य जरा चतुर असल्या कारणाने त्यांनी नाकार दिल्यावर सुद्धा मातीचा पुतळा बनवला. मातीचा पुतळा बनवून त्यापासून आपण प्रयत्न करून ती विद्या शिकली. पण जेव्हा जेव्हा गुरु आले, गुरुनी अंगठा मागितला. अंगठा मागितल्यामुळे शिकलेली सर्व विद्या त्या ठिकाणी निष्कार्य झाली, निरर्थक झाली. तिथं मला एकच सांगायचं आहे, एक ओवी आहे. मातीचा द्रोण केला तो कवळिया फळासी आला, विश्वासे विन नाडला जगू ठकला विकल्पे. विश्वास श्री गुरुचा संपादन केला नव्हता म्हणून कला कामाला आली नाही. अजून एक पुढचा विचार, परशुरामाकडे कर्ण विद्या शिकण्याकरता गेला. विद्या शिकली, पण ब्राह्मणाच्या वेशात जाऊन विद्या शिकली होती. एके दिवशी श्री गुरु त्यांच्या मांडीवर झोपले. मांडीवर झोपल्यानंतर त्या मांडीमध्ये एक भुंगा किडा चावून अख्खं घर केलं आणि इकडून तिकडून रस्ता केला. महाराज परशुराम होते ते आणि हा कर्ण होता. बळ होतं अंगामध्ये, क्षत्रियाचं रक्त होतं, त्यामुळे ती सगळी पीडा सहन केली. रक्ताचा थारोळा व्हायला लागला. श्री गुरु उठतात, बघतात काय रक्त वाहते, रक्त व्हायला लागले. बघितलं, पाहतात तर काय आपल्या शिष्याच्या मांडीतून रक्त व्हायला लागलंय आणि एक किडा मध्ये जाऊन बाहेर यायला. सांगितलं, काय रे उठव ना मला पटकन. सांगितलं, गुरुची निद्रा कशी भंग करा म्हणून उठवलं नाही. किती उपकार केला. पण परशुरामाच्या लक्षात आलं, नक्कीच तू ब्राह्मण नाहीस. ब्राह्मण असताना नुसतं काठी टोपलं ती अगं म्हणतात, नाचुकी असत. नक्की तू ब्राह्मण नाहीस. ब्राह्मण नाहीस म्हणल्यावर श्राप दिला, तू शिकलेली विद्या सगळी निष्कारण होईल. म्हणजे मला म्हणायचं काय, कमवली विद्या पण कमवला नाही विश्वास. आपण जीवनामध्ये सगळं कमवलं, संपत्ती कमवली, घर कमवलं, समाजामध्ये मान मानतुका कमवला, पण कमवला नाही विश्वास. विश्वासेविन नाडला जगू ठकला विकल्पे. त्याकरता परमेश्वराच्या विश्वासात पात्र होण्याकरता आपल्याला संताच्या संगतीत राहावं लागते. आणि एकदा संताची संगत आपल्याला जडली ना महाराज, काय उणे त्या मंदिरा. मग कमी कशाचं नसणार, कशाची न्यूनता नसणार. सांगितलं बाळगिरी स्वामी महाराजांना, देवदत्त येतो घरा.
साधन.
मग काय उणे सुखाचा संसार, मग काय उणे सुखाचा संसार.
मग काय उणे सुखाचा संसार, मग काय उणे सुखाचा संसार.